या जवळ आहे. बबलू इकडे. नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी. घटना सगळ्यांना माहीत आहे. आज आम्ही कल्याणमध्ये आहोत. ठाणे पोलीस आयुक्तालय अंतर्गत हे खडकपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये जी घटना परवा घडली रात्री, आपले देशमुख कुटुंबीय आणि अजून आपले मराठी सहकारी यांच्यावरती शुक्ला नावाच्या एका सरकारी गुंडाने स्वतःला तो IAS म्हणून आणि लाल दिव्याची गाडी घेऊन लोकांची फसवणूक करत होता, लोकांमध्ये दहशत निर्माण करत होता. त्याने आपल्या या देशमुख कुटुंबियावरती आणि आजूबाजूच्या आपल्या मराठी सहकार्यावरती हल्ला चढवला. त्यांच्यावरती प्राणघातक असा हल्ला करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि हा महाराष्ट्रभर त्याचे पडसाद आज 2 दिवसामध्ये उमटलेले आहेत. परंतु मला आज असं म्हणायचं आहे की आज आपलं मराठी भाषिक राज्य स्थापन होऊन जवळपास 64 वर्ष होत आले आहेत आणि तरी देखील या मराठी भाषिक राज्यामध्ये मराठी माणसावरती अन्याय होत आहेत. आज बहुसंख्य आमदार मराठी, बहुसंख्य नगरसेवक मराठी, बहुसंख्य अधिकारी मराठी, बहुसंख्य मराठी माणूस या ठिकाणचा भूमिपुत्र असं असताना देखील आज मराठी माणसाला परप्रांतातून हे जे आलेले भय्ये लोक आहेत हे जर मारत असतील तर यापेक्षा दुर्दैवी घटना नाही आहे. म्हणून मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून नेहमी आव्हान केलं जातं की तुम्ही मराठी माणसं जर एकवटला नाहीत तर ही जी मुजोरी आहे, ही जी दादागिरी आहे, यांची अशीच या राजकीय लोकांच्या जीवावरती वाढत जाणार आहे. आणि ही जी पिल्लावळ आहेत ही फक्त राजकीय लोकांनी वाढवलेली आहे, नाहीतर हा जो माज मराठी माणसाला मराठी राज्यामध्ये मारण्याचा यांचा कधीच झाला नसता. आज मतांपायी विकलेले जे राजकीय लोक या राज्यामध्ये आहेत, या राजकीय लोकांनी यांना इतकं मोकळं सोडलेलं आहे की त्यांनी आता मागे पुढं बघणं सोडून दिलेलं आहे आणि थेट मराठी माणसाला जीवे मारण्याचा प्रयत्न करत आहे. आज कल्याण डोंबिवलीसारख्या मराठी बहुबल भागामध्ये एक शुक्ला नावाचा माणूस देशमुख या बांधवांवरती हल्ला करतो. आज ते रुग्णालयामध्ये दाखल आहेत. उद्या त्यांच्या जीवास जर काही करता काही झालं तर याला जबाबदार कोण? मी ज्या ज्या आमदारांनी विधिमंडळामध्ये हा प्रश्न मांडलाय त्यांचा आमच्या सर्व या ठिकाणी जमलेल्या मराठी एकीकरण समितीच्या शिलेदारामार्फत आभार मानतो. खरं तर ही तुमची जबाबदारी आहे, तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही त्या ठिकाणी वेगळ्या मार्गावरती राजकारण करतायत म्हणून आज मराठी माणसावरती ही वेळ आलेली आहे. परंतु तुम्ही त्या ठिकाणी आवाज आमचा मांडला. माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आश्वासित केलेलं आहे या शुक्लाला त्या महाराष्ट्र पर्यटन विभागामधून नोकरी त्याची बडतर्फ केली जाणार आहे आणि या शुक्लांवरती जे काही त्याची बायको आणि ती शुक्ला जो माणूस आहे याच्यावरती कठोर अशी कारवाई केली जाईल असं आश्वासन तुम्ही विधिमंडळात दिलं आहे. त्याच्यावर तुम्ही ठाम असाल, आम्हा सर्व मराठी जणांना विश्वास वाटतोय. म्हणून पुन्हा एकदा तुम्हा सर्व मराठी माणसांना सांगू इच्छितो की तुम्ही जर असे झोपून राहिलात तर आज वेळ फक्त देशमुख कुटुंबियावरती आलेली आहे आणि ही वेळ फक्त देशमुख कुटुंबियावर नाही आलेली आहे. नालासोपारामध्ये मराठी बांधव आपला त्या ठिकाणी प्रवास करत असताना त्याच्याकडून मराठी बोलणार नाही म्हणून लेखी माफीनामा लिहून घेतला. त्या ठिकाणी तुमच्या इकडे पूर्व रेल्वे महामार्गावरती नाहूर रेल्वे स्थानकावरती एक TC, एक तिकीट जो काढणारा व्यक्ती आहे भैया परप्रांतीय, त्याने देखील मुजोरपणा केलेला आहे. मराठी बोलणार नाही, मराठीबद्दल अपशब्द वापरलेले आहेत. त्यानंतर विरारच्या सारख्या, नालासोपाऱ्यासारख्या भागामध्ये मराठी माणसाला मारलं गेलेलं आहे, मराठी महिलेला मारलेलं आहे. आज ठाण्यामध्ये पुन्हा एकदा एक परप्रांतीय सुरक्षा रक्षकाने एक